या ठिकाणी दर्शवली. वेळात वेळ काढून अशोकजी पांडे. कुस्ती सुरू झालेली आहे. खूप चांगला प्रतिसाद संपूर्ण मुंबई उपनगर, मुंबई शहरामध्ये या क्रीडा प्रकारांना मिळत आहे.
राजू होते माईकशी संपर्क साधा. थोड्याच वेळात कुस्त्याला प्रारंभ. ह्या दोन बाउट नंतर आपला बाउट चालू होणार आहे. सर्व खेळाडूंनी लक्ष द्या.
Aditi Sharma, Aditi Sharma red costume. Aditi आहे का?
आणि वेळ संपला आणि यामध्ये.
तांत्रिक गुणांच्या फरकाने ब्लू कॉस्ट्युम परिधान केलेली पैलवान लुबना शेख विजय झालेले आहे. अभिनंदन पैलवान. खुशी बलिया, श्रुती गुप्ता, चला आखाड्यावर. 42 किलो वजनी गटातील ही पहिली कुस्ती.
हो, नमस्कार सर.